नमस्कार, माझं नाव कुशल देसाई. मी सध्या लंडनमध्ये लेक्चरर म्हणून काम करतो आहे आणि गेली अडीच वर्ष मी यू केमध्ये आहे. तुम्ही बऱ्याच जणांना मला यूट्यूब, इंस्टाग्रामवरच्या व्हिडिओजवरून ओळखतात. सध्या सगळीकडे बाहेर जाऊन स्टडीज करायचा, अब्रॉड स्टडीचा सगळीकडे ट्रेंड आहे. प्रत्येक गावागावातली मुलं, मराठी मुलं तर भरपूर जणं सगळीकडं आज इंस्टाग्राम, यूट्यूब, सोशल मीडियावर बघून सगळीजणं बाहेर जायचा एक ट्रेंड चालू झालेला आहे. भरपूर आपण बातम्याही वाचतो की भरपूर एजंट आहेत, कन्सल्टंट आहेत जे मुलांना एवढे फीस द्या, एवढे पैसे द्या, लाख दोन लाख रुपये कमिशन घेतात, विजा करून देतात आणि तिथे गेल्यानंतर मुलांना ना जॉब मिळत आहेत ना ॲडमिशन, ज्या युनिव्हर्सिटीत ॲडमिशन घेत आहेत त्या युनिव्हर्सिटी चांगल्या नाहीत आणि खूप प्रॉब्लेम्स फेस करायला मिळत आहेत. नुसत्याच बातम्या नाही तर आपण आसपास पण अशा खूप काही केसेस बघतो. ज्यांच्या फायनान्शियल बॅकग्राऊंड ज्यांची खूप चांगली आहे त्यांचं एक गोष्ट वेगळी असते की त्यांच्याकडं उत्पन्न तेवढं आहे किंवा इथून आपल्याला महिन्याला खर्च जे असतात लाख दोन लाख ते पाठवू शकतात. पण जी गरीब घ घरातल्या ती मुलं किंवा मिडल क्लास फॅमिलीतली जी आहे, जी एज्युकेशन लोन काढून जातात, तीस लाख चाळीस लाख लोन काढून जातात, त्यांना जेव्हा तिथं जाऊन जॉब मिळत नाही, पार्ट टाईम जॉब्स मिळत नाहीत, तेव्हा महिन्याचा खर्च काढणं आणि ते इथून घरातून तेवढे पैसे मागणं ही झेपत नाही आणि तिथं जाऊन प्रॉब्लेम्स येतात. नंतर मग आत्ता सध्या माझ्याबरोबर अशी खूप मुलं आहेत जी कुठंतरी कुणाच्या तरी लिव्हिंग रूममध्ये एखादी गादी टाकून किंवा गॅरेजमध्ये एखादा कॉट टाकून झोपतायत, कारण त्यांना रेंट परवडत नाही आहेत, ना जॉब मिळत आहेत किंवा पार्ट टाईम जॉबही इव्हन त्यांना मिळत नाहीत आणि तिथं लिव्हिंग एक्सपेन्सेससुद्धा त्यांना स पे करणं किंवा ते बे बेअर करणं खूप कठीण जातं आहे. अशा काही केसेस होत आहेत, पण याचा अर्थ आपण जायचंच नाही असाही नाही आहे. खूप मुलं अशी आहेत की ज्यांना तिथं जाऊन खूप चांगले ऑपॉर्च्युनिटीज मिळाले आहेत, खूप चांगले जॉब ऑफर्स मिळाले आहेत आणि त्यांचं नुसतं त्यांचंच नाही तर अखंड घराण्याचंही खूप काही डेव्हलपमेंट झाली आहे. मग हे दोन्हीचा फरक करताना एक मेन आहे की आपल्याला रिसर्च केला पाहिजे की आपण कुठल्या युनिव्हर्सिटीत जातोय, कुठल्या कंट्रीत जातोय, तिथं आपल्याला किती खर्च येणार आहे ओव्हरऑल, आणि आपण ज्या युनिव्हर्सिटीत जातोय, जी डिग्री घेणार आहे त्यातून तेवढे जॉब ऑपॉर्च्युनिटीज तिथं आहेत का, किंवा तिथली त्या फील्डसाठी त्या कंट्रीमध्ये तेवढी डिमांड आहे का. सध्या आपण बघतोय सगळ्या देशातल्या जवळजवळ निवडणुका चालू आहेत, त्यामुळे येत्या काही वर्षात हे सुद्धा ट्रेंड जो आहे तो बदलत जाईल. तिथलं गव्हर्नमेंट पॉलिसीज काय आहेत, आपण ज्या सेक्टरमध्ये जातोय येणारा गव्हर्नमेंट तिथल्या त्या सेक्टरला तेवढी डेव्हलपमेंट देणार आहे का, आणि आपल्याला तेवढे पासआउट झाल्यानंतर जॉब्स मिळणार आहेत का, हा सुद्धा पहिला एक खूप मोठा इश्यू आहे जो रिसर्च केला पाहिजे, ज्याच्यावर स्टडी केला पाहिजे. उगाच फक्त सोशल मीडियावर किंवा यूट्यूबवर कोणीतरी व्लॉग्स टाकते की बाहेरचं लाईफ भारी आहे, बाहेर खूप मजा मस्ती आहे, किंवा एकंदरीत बाहेरच्या देशात जाऊन जे काही सध्या ट्रेंड चालले त्याच्याच भरोश्यावर फक्त जर गेलात तर तुम्हाला प्रॉब्लेम्स आपल्या स स्पेशली मिडल क्लास फॅमिलीतल्या मुलांना खूप जास्त प्रॉब्लेम्स येण्याची शक्यता असतात. म्हणून मी तर प्रत्येक व्हिडिओत किंवा कुठेही पॉडकास्ट केला तर एक सांगतच असतो की जायच्या आधी एक टोटल रिसर्च करा, नुसताच फायनान्शियल नाही तर आपल्याला येणाऱ्या तिथले जॉब्स ऑफर असतील, तिथली डेव्हलपमेंट असेल, इवन जिओपॉलिटिकली तिथलं आत्ता सध्या गव्हर्नमेंट काय चालू आहे.
फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर कॅनडा, आज कॅनडाची परिस्थिती काय आहे आपल्या भारताशी रिलेटेड तेही खूप इम्पॉर्टंट आहे. उद्या जाऊन जर कॅनडानं तिथले विजाच बंद केले किंवा इंडियन्सना जॉब द्यायचं बंद केलं तर आपण जी चाळीस लाख पन्नास लाख दोन वर्षात घातलेत ते आपण इथं परत येऊन दहा आणि पंधरा हजारचा जॉब करून ते फेडणार आहेत का, फेडू शकतो का, हा सुद्धा विचार केला पाहिजे. त्यामुळे जर आपली तेवढी फायनान्शियल बॅकिंग आहे की तीस चाळीस लाख रुपये आपण आरामात इन्व्हेस्ट करून रिटर्न्स मिळवू शकतो तर गोष्टी वेगळी आहेत. पण जर आपण लोन काढून जाणार असो, स्पेशली जर मराठी आणि मिडल क्लास फॅमिलीसाठी मुलांसाठी मी सांगतो की रिसर्च खूप करा. कुठलाही जर कन्सल्टंट किंवा कोणतरी एजंट सांगतोय की ही कंट्री चांगली आहे, ही युनिव्हर्सिटी चांगली आहे, तिथं जाऊन तुमचं चांगलं होईल, <clears throat> जो कधी बाहेर देशात गेलेला नाही, फक्त एक दुकान टाकून प बसलाय, तुमच्याकडनं लाख दोन लाख रुपये फक्त कमिशन घेतोय आणि सांगतोय की ही चांगली आहे इथं जावा, अशा कुठल्याही एजंट्सवर किंवा कन्सल्टंटवर भरोसा न करता पहिला आपला स्वतःचा रिसर्च करा की आपण ज्या युनिव्हर्सिटीला जाणार आहे तिथं जो कोर्स आहे त्याचे तिथले मॉड्यूल्स काय आहेत, तिथं आपल्याला नक्की सिलेबस काय शिकवला जाणार आहे, आपण तिथनं जी डिग्री घेणार आहे त्या डिग्रीला वर्थ किती आहे त्या कंट्रीत, इवन त्या कंट्रीत नाही जॉब मिळाला तर रिटर्न इंडियात आल्यानंतर त्या डिग्रीला किंवा त्या सेक्टरला तेवढी अपॉर्च्युनिटी आहे का, आणि इथं आल्यानंतर माझं तेवढं लोन किंवा जे काय असेल करिअर डेव्हलपमेंट होईल का, हा सगळ्याचा एकंदरीत विचार करून जर पुढचा डिसिजन घेतला किंवा पुढचं पाऊल घेतलं तर नक्कीच खूप जास्त करिअर डेव्हलपमेंट होईल, खूप जास्त प्रगती होईल. आज बरेच जण सांगतात की बाहेरच्या कंडिशन सध्या बदलत आहेत बदलत आहेत एक जसं वॉर चालू झालं आहे त्याच्यानंतर एक्सपेन्सेस वाढलेत, गव्हर्नमेंट बदलते तसं पॉलिसीज बघता बदलतात, विजाचे इमिग्रेशनचे रूल्स बदलतात. पण जर एक रिसर्च असेल की ज्या कंट्रीत निघालो आहे त्या कंट्रीचा सध्या चेंजेस काय होत आहेत तर ह्या सगळ्या प्रॉब्लेम्स अवॉइड करता येतात. प्लस असंही नाही आहे की जाऊन तिथं काही होत नाही, अपॉर्च्युनिटीज खूप आहेत. जर रिसेंट ग्रॅज्युएट असेल तर हॉटेल मॅनेजमेंट असेल, ए आय सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे, I T असेल किंवा दुसरेही सेक्टर असतील, जर प्रॉपर रिसर्च असेल, चांगल्या युनिव्हर्सिटीतून पासआउट झाले तर पा फ्रेशर्सला सुद्धा एवढे मोठे पॅकेजेस आहेत की आपण इंडियात त्याचा विचारही करू शकत नाही. आज माझ्याबरोबर कोल्हापूर, सांगली, साताऱ्याचे खूप जण आहेत, एकवीस बावीस वर्षाचे आहेत, जस्ट पासआउट होऊन तिकडे आलीत, एम एस केले आणि वर्ष दोन वर्षात त्यांना जवळजवळ पंचवीस तीस पस्तीस लाखाचे पॅकेजेस मिळालेले आहेत स्टार्टिंगला. मग जर रिसर्च चांगला असेल तर अपॉर्च्युनिटीज चांगले आहेत, ऑफ जॉब ऑफरसुद्धा चांगले आहेत, करिअर ग्रोथसुद्धा चांगले आहे. फक्त पॉईंट हाच आहे, मेन पॉईंट हाच आहे की रिसर्च चांगला पाहिजे, स्टडी चांगला पाहिजे. उगाच कुठल्या तरी कन्सल्टंटला जाऊन किंवा कुणीतरी गेला आहे, मित्र गेला आहे किंवा यूट्यूबवर बघून गेलं आहे त्याचं चांगलं तिथं झालं आहे म्हणून जाणं हे चुकीचं आहे. त्यामुळे कुणीही जात असाल तर आपला एक प्रॉपर स्टडी करा, प्रॉपर रिसर्च करा आणि त्यानंतरच पुढचा डिसिजन घ्या. All the best.